नमस्कार, नमो बुद्धाय मित्रमैत्रिणींनो. नमो बुद्धाय म्हणण्याचं कारणच असं आहे की हा व्हिडिओ मी आचार्य सत्यनारायण गोयंकाजी हे जे एकोणीसशे दोन हजार तेरा साली आपल्याला सोडून गेले आणि त्यांचा जन्म हा एकोणीसशे चोवीसचा, म्हणजे आज काल तीस जानेवारी रोजी त्यांची जन्मशताब्दी होती. आणि काल मी जरा ऑपरेशन थिएटरमध्ये व्यस्त असल्याकारणाने मला हा व्हिडिओ करता आला नाही, म्हणून मी आज एक त्यांची त्यांच्याप्रती एक आदरांजली आणि काही मित्रमैत्रिणींना ज्यांना जास्त माहीत नसेल आचार्य सत्यनारायण गोयंकांविषयी त्यां त्यांना काही मोजक्या शब्दात मी अशी माहिती सांगणार आहे की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल ही माहिती ऐकून. आता मी हे जे वाक्य बोलतो हे असं टिपिकल यूट्यूबर्स जे बोलतात आणि असं एक्साइट करतात ते म्हणून नाही, पण ही खरंच ऐतिहासिक असं हे वर्तुळ गोयंकाजींनी पूर्ण केलेलं आहे. आणि याच्यात बाबासाहेब आंबेडकर देखील आहेत या वर्तुळ पूर्ण करण्यामध्ये, परंतु दोघांचं महत्त्व वेगवेगळं आहे. आहे धम्माच्याच क्षेत्रातलं महत्त्व, परंतु वेगवेगळं आहे, लक्षात घ्या. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही सामाजिक क्रांतीची होती आणि लोकांना एक पर्यायी धर्म द्यायचा होता आणि त्यांनी लोकांना त्यांचा जो पूर्वीचा पूर्वजांचा धर्म होता, बुद्धाचा मार्ग, तो दिला आणि त्यांनी एक सामाजिक आणि धार्मिक अशा पद्धतीची एक क्रांती केली. परंतु गोयंकाजींची क्रांती वेगळी होती, ती मी तुम्हाला सांगतो आता. सम्राट अशोकाच्या वेळेला बुद्धाच्या मार्गावर चालणाऱ्या लोकांची बुद्धाचा जो धम्म आहे त्याच्या संदर्भातली तिसरी संगिनी झाली. तर ही एक काउन्सिल परिषद असायची, कॉन्फरन्स असायची. आणि बुद्ध गेल्यानंतर बघा, बुद्ध गेल्यानंतर तीन महिन्यात पहिली संगिनी झाली. याच्यामध्ये पाचशे अर्हंत म्हणजे बुद्ध अवस्थेला, मुक्त अवस्थेला पोचलेल्या भिक्खूंनी, अर्हंतांनी बुद्धाच्या जीवनात जे जे उपदेश दिले गेले होते ते एकत्र केले आणि त्याचं एक त्रिपिटक तयार केलं. त्याच्यानंतर दुसरी संगिनी झाली आणि मग तिसरी सम्राट अशोकाच्या काळामध्ये ही धम्माची परिषद भरली. आता ही जी परिषद होती ही सम्राट अशोक त्यावेळेला कलिंगाच्या युद्धामध्ये खूप मोठा नरसंहार झालेला होता, त्यातून त्याला स्वतःला दुःख झालं आणि मग तो बुद्धाच्या मार्गावर चालायला लागला आणि तो विपश्यना शिकण्यासाठी बैराट, आणि त्याला आता विराटनगर असं नाव आहे राजस्थानमध्ये, कारण हे त्याचंच राज्य होतं, स संपूर्ण जम्बूद्वीपवर जवळजवळ त्याची सत्ता होती सम्राट अशोकची. तर तिथे विपश्यना श शिकण्यासाठी उपगुप्त नावाचे आचार्य होते, त्यांच्या सुपरविजनमध्ये सम्राट अशोकाने सहा महिने धम्म शिकला, विपश्यनेत पारंगत झाला. आणि त्यानंतर सम्राट अशोक स्वतःपन्न अवस्थेला स्वतः पोचले.
खरं म्हणजे एकेरी उल्लेख करू नये, स्वतापन्न ही खूप मोठी अवस्था असते धम्मामधली, म्हणजे त्यानंतर त्यांची अधोगती नाही, एका दिशेने वर ते प्रोग्रेस होत जाणार आणि ते मुक्त होणारच, गॅरंटीड. त्याला श्रोतापन्न अवस्था असं म्हणतात. तर त्यांनी थर्ड काउन्सिल भरवली सम्राट अशोकाने आणि मोगलीपुत्त तिस्स या आचार्यांच्या अध्यक्षतेखाली ही तिसरी जी ध धम्म परिषद होती, संगिनी होती, ती भरली. आणि यावेळेला काय केलं की मोगलीपत्त तिस्स यांनी सोन आणि उत्तर या दोन अर्हंत झालेल्या भिक्खूंना सुवर्णभूमीला पाठवलं. आता सुवर्णभूमी म्हणजे आजचा म्यानमारचा ब्रह्मदेशाचा दक्षिण पार्ट आणि थायलंडचा उत्तर पार्ट, याला सुवर्णभूमी असं नाव होतं, सुवर्णभूमी. तर इथे त्यांना पाठवलं. आणि हे पाठवताना गोएंका गुरुजी सांगतात त्यांच्या लेक्चरमध्ये की त्यांना असं सांगितलं की सोन उत्तर तुम्ही ही जी विद्या, विपश्यना विद्या आणि हे जे थेरी आहे त्रिपिटकची थेरी, आता त्यांना तोंडपाठ होती त्यावेळेला भिकूंना, ती काही लिखित स्वरूपात नव्हती. हे जे घेऊन जात आहात ब्रह्मदेशामध्ये हे फार महत्त्वाचं आहे, कारण ही विद्या इथे नाहीशी होणार आहे आणि ब्रह्मदेशामध्ये ही जिवंत राहणार आहे अडीच वर हजार वर्ष, आणि अडीच हजार वर्षानंतर ही पुन्हा भारतात परत येणार आहे तिच्या मूळ जन्मभूमीमध्ये. तर असं एक बुद्धिस्ट लिटरेचरमध्ये मानलं जातं आणि म्हटलं जातं, कारण हे बुद्ध झालेले लोक होते, त्यांना कदाचित काही इंडिकेशन्स असतील, आपल्याला माहीत नाही, पण असं आहे, साहित्यामध्ये लिहिलेलं आहे. आता ही विद्या भारतातनं लगेचच पुढच्या काही श शतकांमध्ये नाहीशी झाली, बुद्धिझमच नाहीसा झाला आणि त्याला कारणीभूत स्थानिक जो ब्राह्मणिझम होता आणि परकीयांचे आक्रमण होते हे होतेच, परंतु बराचसा बुद्धिझम महायान, वज्रयान अशा वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये जो कन्वर्ट झाला, विभाजित झाला, याचंच पुढे शंकराचार्यांनी ब्राह्मण धर्मामध्ये ॲब्सॉर्ब करून घेतला आणि पुढे हा हिंदू धर्म झाला. कारण मूळच्या वैदिक ब्राह्मण धर्मामध्ये मूर्त्या, मंदिरं वगैरे हे काहीच नव्हते. हे ना सगळे वज्रयान महायान पंथातले हे मूर्त्या वगैरे आहेत, अवतार हे सगळे बुद्धाच्याच कथांमधून मॉडिफाय करून ब्राह्मण पंथामध्ये लिहिले गेले. तर मित्रांनो, सव्वीसशे वर्षानंतर एकोणीसशे चोपन्न साली गोयंकाजींनी ही विपश्यना विद्या शिकले. आता हे भा म्यानमारमधले हिंदूंचे लीडर होते, एकदम कट्टर हिंदू यांचं फॅमिली होती आणि ते प्रचंड श्रीमंत उद्योजक, व्यापारी असे ते होते. त्यांनी ही विद्या शिकली. एकोणीसशे चौसष्ट साली म्यानमारच्या गव्हर्नमेंटने सगळे प्रायव्हेट बिझनेसेस हे सरकारी करून टाकले, म्हणजे यांची सगळी संपत्ती, सगळा बिझनेस गेला हातातून.
आणि त्यानंतर हे पाच वर्षांनी एकोणसत्तर साली आपले राजस्थानमध्ये असलेले आईवडील आजारी आहेत, त्यांना शिकवावं, विपश्यना शिकवायची, धम्म द्यायचा म्हणून ते भारतात व्हिसा काढून आले. आणि त्यानंतर मग ते इथेच त्यांनी विपश्यनेचं काम केलं. आणि इथून दहा वर्ष भारतात एस्टॅब्लिश झाल्यानंतर ही विद्या जगाच्या आता वेगवेगळ्या देशांमध्ये सगळीकडे याचे सेंटर्स उपलब्ध झाले, उघडलेले आहेत आणि हे फुल चालतात सेंटर्स. आणि लोकांना यातून परियत्ती आणि पतिपट्टी, परियत्ती थोडी पण पतिपट्टी म्हणजे प्रॅक्टिस जी आहे धम्माची ती सांगितली जाते. एक्झॅक्ट बुद्धाने कोणत्या प्रकारची साधना केली होती आणि त्यातून त्याने मनशुद्धी करून दुःखमुक्ती केली होती ही शिकवली जाते. तर या गोयां गोयंका गुरुजींनी ही पतिपट्टी ब्रह्मदेशातून भारतात आणली. ही जगामध्ये कुठेही शुद्ध स्वरूपात उपलब्ध नव्हती. ज्या पाच राष्ट्रांमध्ये सम्राट अशोकाच्या काळामध्ये अरहंत लेवलचे लोक पाठवले गेले होते, including Sri Lanka, Cambodia, Laos, Thailand आणि म्यानमार, यातल्या फक्त म्यानमारमध्येच ती शुद्ध स्वरूपामध्ये जिवंत होती. आणि ती आपले गुरु तिथले जे आहेत गोयंका गुरुजींचे गुरुजी सयागी उबाखेन यांच्याकडून त्यांनी शिकली आणि जवळजवळ चौदा वर्ष त्याच्यामध्ये ते तपल्यानंतर त्यांनी भारतात येऊन मग शिकवायला सुरुवात केली आणि ती जगभर पसरवली. म्हणजे सम्राट अशोकाच्या वेळी मोगलीपुत्र तिस्स यांनी जे त्यांच्या दोन शिष्यांना जे अरहंत होते सोन आणि उत्तर यांना सुवर्णभूमीला जाऊन जाताना जे सांगितलं होतं की ही विद्या म्यानमारमध्ये जाईल सुवर्णभूमीमध्ये आणि अडीच हजार वर्षानंतर म्हणजे दुसरं बुद्ध शासन जेव्हा येईल त्यावेळेला ती पुन्हा भारतात येईल, तेव्हा तुम्ही फार महत्त्वाचं काम करत आहात असं सांगितलं होतं. ते सर्कल गोयंकाजींनी पूर्ण केलं आणि हे सर्कल बाबासाहेब आंबेडकरांनी देखील पूर्ण केलं, कारण त्यांनी छप्पन्नमध्ये धम्म त्याची थेरी जी आहे ती आणली, लोकांना दीक्षा दिली आणि बुद्ध धम्मामध्ये लोकांना पुन्हा दीक्षित करायला सुरुवात केली. म्हणजे जो ह्या भूमीचा मूळ धम्म होता, ब्राह्मण धम्मापेक्षाही जो जास्त प्रभावी होता, जास्त प्रचलित होता आणि या सगळ्या लोकांचा धम्म तो होता, तो पुन्हा भारतामध्ये आणायचं काम या दोघांनी केलं. गोयंकाजींनी पतिपट्टी आणली, म्हणजे ॲक्च्युअल ह्या रस्त्यावर कसं चालायचं ते आणलं, शील समाधी प्रज्ञेचा मार्ग जो आहे तो आणला. त्यांची जन्मशताब्दी वर्ष आहे हे, त्यानिमित्त त्यांना खूप खूप आदरांजली. गुरुजींचं खूप मंगल हो आणि तुम्हा सगळ्यांचं देखील खूप खूप मंगल हो. भवतु सब्ब मंगलम. नमो बुद्धाय मित्रमैत्रिणींनो.